माझं नाव साहेब मरेबा सोनवणे, राहणार संत कबीरनगर, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
काय प्रॉब्लेम होता तुम्हाला?
माझं अंग खाजत होतं. अंग खाजत होतं. हे साबण मागवलं मी, राधिका साबण मागवलं. आणि 4 दिवसामध्ये एकदम म्हणजे माझ्या ते खाजत होतं अंगाचं, ते सगळ्या खपल्या निघून गेल्या. 4 दिवसामध्ये. हे साबण वापरायला मी दररोज. दररोज साबण वापरायला लागलो. हे रंग ते खाजून खाजून माझ्या पोटाचे, हातापायाचे सगळं रक्त निघत होतं खाजवून खाजवून. तर हे साबण वापरल्यापासून एकदम खपल्या आल्या त्याला.
म्हणजे आता खाजवत आहे का?
नाही.
आता कतई खाजवत नाही?
खाजायचं कमी झालं. कमी म्हणजे नाहीच, खाजतच नाही.
काहीच नाही खाजवत?
काहीच नाही, काहीच नाही.
तुमची अजून साबण संपली नाही?
साबण हे माझे साबण आणखी एवढी शिल्लक आहे.
हो का? साबण अजून तशीच आहे, तेवढी साबण तशीच.
तेव्हा काही एवढी शिल्लक आहे. शिल्लक म्हणजे जास्तीत जास्त 8 दिवस झाला असेल वापरायला. हे 4 दिवसामध्ये मला एवढा फरक जाणवला.
चालते, धन्यवाद.